सुरुवातीला बातमी बांगलादेशमधून. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना अखेर सोमवारी फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. त्यांना बांगलादेश आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणानं दोषी मानत सोमवारी दोन आरोपांवर मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. शेख हसीना यांच्या या निकालापूर्वीच बांगलादेशमधलं वातावरण तापलं होतं. त्यांची पार्टी आवामी लीगनं देशभरात हिंसक आंदोलनं केली. तरीही त्यानंतर शेख हसीना यांच्या विरोधात निकाल सुनावण्यात आला. आता शेख हसीना यांच्यासमोर काय पर्याय आहेत, त्यांना आश्रय देणाऱ्या भारताची काय भूमिका असेल, या सुनावणी दरम्यान कोणकोणत्या पुराव्यांच्या आधारे त्यांना दोषी मानण्यात आलं, पाहूया एक सविस्तर रिपोर्ट.
बांगलादेशच्या माजी पंतप्रधानांना फाशीची शिक्षा. मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यांमध्ये शेख हसीना दोषी. शेख हसीना बांगलादेशमध्ये परतणार. जुलै ऑगस्ट दरम्यान तत्कालीन पंतप्रधान शेख हसीना यांच्या विरोधात तिथल्या विद्यार्थ्यांनी आंदोलन पुकारलं. आंदोलन अचानक हिंसक झालं. त्यावेळी निदर्शकांवर गोळीबार झाला. संयुक्त राष्ट्रांनी दिलेल्या माहितीनुसार त्यात चौदाशे जणांचा मृत्यू झाला. शेख हसीनांना देश सोडून पलायन करावं लागलं आणि त्यांनी भारतात आश्रय घेतला. तरी त्यांच्या विरोधातला त्यांच्या देशवासियांचा रोष काही कमी झाला नाही. त्यांच्या विरोधात नव्या सरकारनं ढाकामधील आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणामध्ये खटला चालवला आणि अखेर न्यायालयानं त्यांना मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यांमध्ये दोषी मानत सोमवारी मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. हत्येला प्रवृत्त करणं आणि हत्येचे आदेश देणं, निशस्त्र निदर्शकांवर गोळीबाराचे आदेश देणं, निदर्शनं थांबवण्यासाठी ड्रोन हेलिकॉप्टरचा वापर करणं, विद्यार्थी अबू सईदची हत्या आणि चांखरपूल हत्याकांडात पोलिसांना प्राणघातक शक्ती वापरण्याचे आदेश देणं, शेकडो लोकांचं अपहरण, त्यांना गायब करणं, मृतदेह जाळणं, पुरावे नष्ट करणं, तपास संस्था, न्यायालयांवर दबाव, भ्रष्टाचार असे आरोप त्यांच्यावर करण्यात आले. जुलै दोन हजार चोवीसच्या विद्यार्थ्यांच्या निदर्शनादरम्यान झालेल्या हत्याकांडाच्या त्या सूत्रधार आहेत असंही न्यायालयानं म्हटलं. न्यायाधिकरणाने आणखी एक आरोपी माजी गृहमंत्री असदुज्जमान खान यांना बारा जणांच्या हत्येचा दोषी ठरवलं, त्यांनाही मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. तर तिसरा आरोपी माजी आयजीपी अब्दुल्ला अल मामून याला पाच वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली. मामून सध्या कोठडीत आहे आणि तो साक्षीदार बनलाय. हसीनांविरोधात न्यायालयात चौऱ्याऐंशी साक्षीदार आणि पुरावे सादर करण्यात आले. आंदोलनादरम्यान वाचलेले डॉक्टर, पत्रकार, माजी अधिकारी यांची साक्ष घेण्यात आली. शेख हसीना यांच्या निदर्शकांना गोळ्या घालून ठार करण्याबाबतच्या आदेशाची कथित audio tape, video footage, drone footage, hospital record आणि काही लीक झालेले संवाद पुरावे म्हणून सादर करण्यात आले. न्यायालयाने हसीना आणि असदुज्जमान कमाल यांच्या मालमत्ता जप्त करण्याचे आदेश दिले.
दरम्यान या निकालानंतर भारतात आश्रय घेतलेल्या Sheikh Hasina यांनी फाशीचा हा निर्णय पक्षपाती आणि राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याची टीका केली आहे. दुसरीकडे त्यांच्या आवामी लीग पक्षाच्या कार्यकर्त्यांनी युनुस सरकारविरोधात पुन्हा हिंसक आंदोलनं केली. सरकारचे मुख्य सल्लागार युनुस यांच्या मालकीच्या बँकांची जाळपोळही करण्यात आली. अनेक दुकानांनाही आग लावण्यात आली. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सत्ता पालटानंतर Sheikh Hasina आणि माजी गृहमंत्री असदुज्जमान यांनी देश सोडला. दोन्ही नेते गेल्या पंधरा महिन्यांपासून भारतात राहत आहेत.
येणाऱ्या काळामध्ये पॉलिटिकल मुवमेंटच्या माध्यमातून, एक प्रकारे राजकीय उठावाच्या माध्यमातून आवामी लीगचे कार्यकर्ते आणि त्यांचे सपोर्टर हे खरोखरच एक प्रकारे इस्लामिक एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशनचा जो पगडा सध्याच्या बांगलादेशच्या एकूणच व्यवस्थेवर आहे ते हटवू शकतात का आणि पुन्हा आवामी लीग आणि Sheikh Hasina यांचे सहकारी सत्तेमध्ये येऊ शकतात का हे त्यांना पाहणं आवश्यक आहे. आणि तसं जर झालं तरच हा सगळा जो निर्णय आहे तो ते रिव्हर्स करू शकतील, ऑर अदरवाईज येणारा काळ जो आहे Sheikh Hasina यांच्यासाठी खडतर राहणार आहे. पहिलं त्यांचं चॅलेंज म्हणजे स्वतःचा जीव वाचवणं, बांगलादेशमध्ये त्या ठिकाणी प्रत्यर्पण होण्यापासून स्वतःला वाचवणं हे त्यांना जे आहे येणाऱ्या काळामध्ये बघावं लागणार आहे.
तर याआधी बांगलादेशमधील युनुस सरकारनं Sheikh Hasina यांना सोपवावं अशी विनंती भारताकडे केली, तसा दबावही टाकला. मात्र Sheikh Hasina यांनी भारताकडे राजकीय आश्रय मागितलाय. त्यामुळे भारताकडून त्यांना खरंच बांगलादेशकडे सोपवलं जाईल का हा प्रश्न आहे.
यामध्ये अमेंडमेंट मागच्या एक वर्षामध्ये केलं आणि हे जे अमेंडमेंट केलं ज्याच्या अनुसार Sheikh Hasina यांच्या याच्यावर विरुद्ध खटला चालवण्यात आला, हे अमेंडमेंट करण्यासाठी मोहम्मद युनुस या सरकारकडे जे आहे तशा प्रकारचं नियमांच्या अनुसार कुठला सपोर्टच नव्हता, कारण पार्लमेंटलाच तो फक्त अधिकार आहे आणि पार्लमेंट अस्तित्वात नसताना अंतरिम सरकारनं अशा प्रकारचं अमेंडमेंट करणं हे सुद्धा जे आहे अनकॉन्स्टिट्युशनल आहे. हा सुद्धा मुद्दा जो आहे भारताच्या बाजूने आहे. तर या गोष्टींचा एक प्रकारे जे आहे फायदा घेत त्यांना रेफ्युजी हे स्टेटस त्या ठिकाणी दिलेलं आहे हे दाखवत माझ्या मते इतक्या सहजासहजी Sheikh Hasina यांना जे आहे नक्कीच भारत त्यांना प्रत्यर्पित करणार नाही आणि त्यांचा जो आहे एक प्रकारे जीव वाचवण्यासाठी भारत सरकार नक्कीच प्रयत्नरत राहील.
दरम्यान सध्या बांगलादेशमध्ये प्रचंड असंतोष आहे. मुळात Sheikh Hasina यांच्या विरोधात खटला आणि निकाल यावरून त्यांचा पक्ष आवामी लीगनं गेल्या आठवड्यात गुरुवारपासून आंदोलन सुरू केलं. सोमवारी निकालापूर्वीही आंदोलनादरम्यान काही ठिकाणी बॉम्बस्फोट झाले, प्रचंड जाळपोळ झाली. हसीना समर्थकांनी रास्ता रोकोही केले. आक्रमक हसीना समर्थकांना पांगवण्यासाठी सरकारनं बीजीबीच्या चौदा तुकड्याही ढाकासह पाच जिल्ह्यांमध्ये तैनात केल्या. दुसरीकडे बीएनपी आणि कट्टरपंथीय जमाते इस्लामी या दोन पक्षांचा सरकारविरोधातला रोष वाढतोय. लवकरात लवकर निवडणुका घेणं आणि जनमत चाचणी निवडणुकांसह घेऊ नये या मागण्यांसाठी आंदोलनं केली जात आहेत. त्यामुळे ही आंदोलनं, हा राग शमवण्यासाठीच पुन्हा Sheikh Hasina हे सोपं टार्गेट तिथल्या सरकारनं पुढे केलं का असाही प्रश्न उपस्थित होतो.
वन साइडेड इलेक्शन होण्यासाठी अशा प्रकारच्या विरोधकांचा काटा काढण्यासाठी Sheikh Hasina यांच्या विरुद्ध हा निर्णय त्या ठिकाणी देण्यात आला होता. दुसरी महत्वाची गोष्ट, मागच्या एक वर्षामध्ये जर आपण पाहिलं असेल तर एकोणावीसशे एकाहत्तर पासून अत्यंत महत्वाची भूमिका असणारे शेख मुजीबुर रहमान, जे Sheikh Hasina यांचे वडील होते, त्याचबरोबर त्यांची पार्टी आवामी लीग आणि आता Sheikh Hasina यांच्या एक प्रकारे खुना आणि इतिहासच पुसण्याचं काम हे सरकार त्या ठिकाणी करतंय. या दोन गोष्टींना जर आपण लक्षात घेतलं तर एक प्रकारे इलेक्शन वन साइडेड करण्यासाठी हा निर्णय घेतला, या गोष्टीला जे आहे बळ मिळतं.
ज्या न्यायालयानं Sheikh Hasina यांना शिक्षा सुनावली ते न्यायालय Sheikh Hasina यांनी स्थापन केलं होतं. एकोणीसशे एकाहत्तरच्या स्वातंत्र्य लढ्यादरम्यान पाकिस्तानी सैन्याला मदत करणाऱ्या काही पदाधिकाऱ्यांविरोधात खटला चालवण्यासाठी हे न्यायालय दोन हजार दहामध्ये स्थापन करण्यात आलं होतं. खरं म्हणजे एकोणीसशे त्र्याहत्तरमध्येच न्यायाधिकरण स्थापन करण्यासाठी कायदा मंजूर झाला. मात्र ही प्रक्रिया अनेक दशकं रखडली. अखेर हसीना यांनी दोन हजार दहामध्ये गुन्हेगारांवर खटला चालवण्यासाठी त्याची स्थापना केली. आता त्याच न्यायालयानं त्यांना शिक्षा सुनावली असली तरी Sheikh Hasina आता पुढे काय पावलं उचलतात, त्यांचा पक्ष आवामी लीग देशात पुढे काय डाव खेळतो, पुढील निवडणुकांमध्ये नेमकं काय घडतं यावर बांगलादेशमधील पुढची राजकीय वाटचाल अवलंबून असणार आहे. Bureau report, N D T V Marathi.